भारतीय दलित पॅंथरच्या सुवर्ण महोत्सवी पंचवीसाव्या वर्धापन दिनानिमित्त भव्य राज्यव्यापी दलित पॅंथर कार्यकर्ता मेळावा येत्या सत्तावीस जुलै रोजी मौलाना आझाद रिसर्च सेंटर येथे संपन्न होत असल्याबाबत तसेच मराठा समाज बांधवांना ओबीसी आरक्षणास धक्का न लावता आरक्षण देण्यात यावे अशी भूमिका भारतीय दलित पॅंथरची असल्याची माहिती भारतीय दलित पॅंथरचे प्रदेश अध्यक्ष लक्ष्मण भूतकर यांनी युसीएन टीव्ही न्यूजशी बोलताना दिली आहे.
दोन हजार चोवीस भारतीय दलित पॅंथरचा पंचवीसवा वर्धापन दिन राज्यस्तरीय मेळावा, या मेळाव्यामध्ये हे ठराव आम्ही पारित करणार आहोत. मराठा आरक्षणाला आमचा पाठिंबा आहे. ओबीसीला धक्का न लावता मराठा आरक्षणाला आमचा पाठिंबा आहे, आमचं समर्थन आहे. खऱ्या अर्थानं हे केंद्र सरकारला त्यांना निर्णय घ्यायचा आहे. केंद्र सरकार निर्णय घेऊ शकतं की आरक्षण तुम्हाला ओबीसीतून द्यायचं किंवा त्यासाठी वेगळा कायदा पारित करायचा आणि त्या माध्यमातून मराठ्यांना आरक्षण द्यायचे. हा प्रश्न के-, केंद्रस्थानी आहे. राज्य सरकारनं त्यांच्याकडे ठराव पारित करून पाठवावा आणि केंद्र सरकारनं वेगळ्या पद्धतीचा कायदा करून मराठा समाजाला आरक्षण द्यावा, त्याला आमचं समर्थन आहे. परंतु ओबीसीचं जे काही आ-, आरक्षण झालेलं असेल त्याला धक्का न लावता मराठा समाजासाठी वेगळ्या पद्धतीचा कायदा करून त्यांना आरक्षण द्यावा, अशी बा-, भारतीय दलित पॅंथरची भूमिका आहे.